भिंगार छावणी परिषदेत राष्ट्रीय एकता दिवस साजरा. देशाचे पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल जयंतीनिमित्त एकता दौड. श्रीमती पल्लवी विजयवंशी. आज दिनांक ३१ ऑक्टोबर २०२५ शुक्रवार रोजी अहिल्यानगर भिंगार छावणी परिषदतर्फे राष्ट्रीय एकता दिवस आणि लौहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने “भारत की सुरक्षा, एकता, अखंडता को हम सदैव अक्षय रखेंगे” या घोषवाक्यासह एकता दौडचे आयोजन करण्यात आले. ही एकता दौड छावणी परिषद कार्यालयापासून सुरू होऊन भिंगार शहर परिसरात पार पडली. देशाच्या ऐक्य, अखंडता आणि एकात्मतेचा संदेश देणाऱ्या या उपक्रमात नागरिक, विद्यार्थी आणि विविध सामाजिक संघटनांचा उत्स्फूर्त सहभाग होता. याप्रसंगी प्रमुख उपस्थिती म्हणून मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती पल्लवी विजयवंशी हे होते. मनोनीत सदस्य वसंत राठोड, स्वच्छता निरीक्षक रमेश साके, गणेश भोर, सुनील शिंदे, अभियंता अशोक फुलसौंदर, शिशिर पाटसकर, कॉन्टॅक्टदार राजेश काळे, योगेश बोरुडे, मुख्याध्यापक संजय शिंदे सर, भोसले सर आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच संजयजी सपकाळ व सदस्य, भिंगार स्पोर्ट्स क्लबचे विठ्ठल काळे सर व विद्यार्थी, दिग्विजय क्रीडा मंडळचे भरत थोरात व विद्यार्थी, तसेच कॅन्टोन्मेंट शाळेचे सर्व विद्यार्थी यांनी या एकता दौडीत जोशपूर्ण सहभाग नोंदवला. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती पल्लवी विजयवंशी म्हणाल्या की देशाची एकता आणि अखंडता टिकवणे ही प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या कार्यातून आपल्याला एकजुटीचा आणि राष्ट्रभक्तीचा आदर्श मिळतो. विद्यार्थ्यांनी आणि तरुणांनी या मूल्यांना आपल्या आयुष्यात आचरणात आणावे, हाच या दिवसाचा खरा संदेश आहे. यावेळी अहिल्यानगर छावणी परिषदेतील सर्व सन्माननीय सदस्य, अधिकारी, कर्मचारी वर्ग तसेच सफाई कामगार बांधव उपस्थित होते. या संयुक्त उपक्रमाद्वारे देशाच्या एकता, अखंडता आणि राष्ट्रभावनेचा संदेश देत सरदार पटेल यांच्या कार्याचे स्मरण करण्यात आले.
कैंटोनमेंट बोर्ड अहिल्यानगर में एकता दिवस के रूप में मनाया जा रहा है. इसी के अंदर हमने रन फॉर यूनिटी का आयोजन किया गया है. 31 अक्टूबर को एकता दिवस के रूप में मनाया जाता है देश भर में और यह हमें याद दिलाता है, जो हमारे लौह पुरुष है सरदार वल्लभ भाई पटेल ने, उन्होंने हमारा देश आज़ादी के समय 560 से भी अधिक रियासतों में बटा था, तब उनकी दूरदर्शिता, उनके नेतृत्व, उनकी कूटनीति के कारण हम सभी एक राष्ट्र के रूप में, एक भारत के रूप में आ पाए. इसी दूरदर्शिता, इसी नेतृत्व को याद में रखते हुए आज देश भर में रन फॉर यूनिटी का प्रोग्राम आयोजित किया जाता है, जो कि हमें याद दिलाता है कि चाहे हमारा धर्म, हमारी भाषा, हमारी संस्कृति, हमारा क्षेत्र, चाहे वो कुछ भी हो, हम सभी भारत के एक नागरिक हैं और हमारी शक्ति हमारी एकता में है.
आज रन फॉर यूनिटी के उपलक्ष्य में आइए हम सभी मिलकर यह संकल्प लें कि हमारी जो शक्ति है वो हमारी एकता में है और हम सभी एकजुट बनकर हमारे राष्ट्र को श्रेष्ठ राष्ट्र बनाने का कोशिश करेंगे, इसे विकसित और मजबूत राष्ट्र बनाएंगे. जय हिंद, जय भारत.
आपले भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची 150वी जयंती आपण साजरी करत आहे आणि ही जयंती साजरी आज एकता दिवसाच्या रूपाने आपण साजरी करत आहोत. राष्ट्रीय एकात्मता, आपण वेगवेगळ्या जाती पंथाचे धर्माचे जरी असलो तरी भारत देश म्हणून आपण एक आहोत आणि हा एक भारत देश जगाला दाखवण्यासाठी आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी हा दिवस 31 ऑक्टोबर राष्ट्रीय एकात्मता दिवस म्हणून साजरा करण्याचं ठरवलं आणि दरवर्षी आपण हा दिवस राष्ट्रीय एकात्मता दिवस म्हणून साजरा करतोय. आज त्या निमित्ताने आपण इथं रन फॉर युनिटी एक एकता दौड यात्रा या ठिकाणी आपण कॅन्टोन्मेंट बोर्ड अहिल्यानगर यांनी आयोजित केलेली आहे. या प्रसंगी या ठिकाणी उपस्थित आमच्या कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या CEO Pallavi Vijayvanshi madam, तसेच कॅन्टोन्मेंट बोर्डाचा संपूर्ण स्टाफ, त्याचप्रमाणे कॅन्टोन्मेंट बोर्डाचे हॉस्पिटल स्टाफ, शाळेचे सर्व विद्यार्थी, आमच्या हरदिन मॉर्निंग ग्रुपचे संजयजी सपकाळ व त्यांचे पूर्ण सहकारी, तसेच भिंगार स्पोर्ट्स क्लबचे विठ्ठलराव काळे सर व त्यांचे सर्व सहकारी, फार मोठ्या प्रमाणात भिंगारवासियांनी या ठिकाणी सहभाग दिला, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद करतो आणि आभार मानतो.
आज भारताचे पहिले गृहमंत्री आणि देशाचे लोहपुरुष म्हणून ज्यांना ओळखलं जातं, संपूर्ण देश ओळखतो, असे सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकता दौडचं या ठिकाणी छावणी परिषद अहिल्यानगरच्या वतीने आयोजन करण्यात आलं. या राष्ट्रीय एकता दौडमध्ये छावणी परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय पल्लवी विजयवंशी मॅडम, मनोनीत सदस्य आदरणीय वसंतजी राठोड साहेब, त्याचबरोबर स्वच्छता विभागाचे वरिष्ठ निरीक्षक आदरणीय साके साहेब, भोर साहेब, त्याचबरोबर छावणी परिषद शाळांचे सर्व मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी, हरदिन मॉर्निंग ग्रुपचे अध्यक्ष संजयजी सपकाळ, त्यांचा सर्व ग्रुप, त्याचबरोबर भिंगार स्पोर्ट्स क्लबचे विठ्ठल काळे सर आणि त्यांचे सर्व विद्यार्थी, दिग्विजय क्रीडा क्रीडा मंडळाचे भरत थोरात सर आणि त्यांचे सर्व विद्यार्थी, भिंगारवासी यांनी मोठ्या संख्येने या एकता दौडमध्ये सहभाग नोंदवला. त्याबद्दल छावणी परिषदेच्या वतीनं मनापासून सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि अशाच प्रकारे राष्ट्रीय एकात्मतेच्या दृष्टीने सर्वांनी योगदान द्यावं असे एक सर्वांना या ठिकाणी आवाहन करतो.